हो ना,
तसं काय नाही, आबाळ हे ते आम्हाला काहीच देणं घेणं नाही.
हो का? सतत कंटिन्यू चालूच.
कंटिन्यू हे मशीन प्रमाणात वापरता हे कोंबड्या. हे ग्रुपिंग नाही बघा, इथंच पाणी हे हॅचिंग प्रमाणे, फक्त नॅचरल हॅचिंग.
हे ब्रुडिंग काय ते हॅचिंग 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 हां, नॅचरल हॅचिंग. तर मित्रांनो कंटिन्यू आता हे हेला हिला कोंबडीला हिला किती किती दिवस झालं बसून?
काय जसे अंडे मिळाले तसे बसले.
उचला बरं, उचला बरं. हो का? चावते का?
हम्म
काय नाही, उचला बिंदास उचला, जास्त उचला बिंदास उचला.
थांबा थांबा
हा, अंड फोडलं बघा, ते अंड काढून टाका बाहेर.
थोडं.
पिल्लू मध्ये होतं तयार, अंड फोडल्या तिने.
हम्म
हम्म, दाखव. हा, मध्ये पिल्लू झालं होतं बरं का, फोडलं. हम्म, बसू द्या परत.
नाही ते बसते ऑटोमॅटिक.
बसतंय ना?
हा
मस्त आहे. उत्पन्न कसं मिळतंय म्हणजे कोंबड्यांचं कसं कसं आहे?
कोंबडी कोंबड्या काय विकत ना हो.
हां हां,
कोंबडा हजार रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये पाहिजे.
हो का? आणि अंड?
चांगला जर तयार झाला बाराशे तेराशे.
हां, आणि अंडा?
अंडा सध्या पंधरा रुपये, हिवाळा पावसाळा वीस रुपये.
हां, वीस रुपये ना? मस्तच. चला बाहेरचं सांगा जरा. पिल्ले कंटिन्यू आहेत मला भारी आहे बाबा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये.
आता बघा की बाबा निघाले कसं पाठीवर बसलं काढा एक फोटो.
हो ना. गायींचं कसं कसं आहे? एच एफ कुठून आल्यात गाया?
हा पंजाबहून आलेले, पंजाबहूनच आले.
डायरेक्ट पंजाबहूनच गाई आणल्यात? अरे वा. आणि दूध वगैरे कसं आहे दुधाचं?
दूध आपलं उजनाडे अमूलला.
अमूलला देतो?
हा
वा वा. बघा पांढरी कोंबडी मस्त आहे बघा.
आता तेव्हा आणून होतो तेव्हा ती छोटी होती, एवढी होती ती.
छोटी होती, छोटी. हां, हे आणि हे हे वासरू वगैरे गाईचे?
हे आपल्या इथे जन्मलेले आहे.
हा का? तर मित्रांनो बघा, मारत नाहीत ना गाय?
हा मारत नाही मारत
हां. तर मित्रांनो एवढे सगळे कोंबडे आहेत आणि सतत पिल्ले निघतात मित्रांनो यांच्याकडे. कोणत्याही सीझनमध्ये पिल्ले असतातच असतात कंटिन्यू. बघा कोंबड्या तर तुम्ही बघा सगळीकडे दावणीमध्ये कोंबड्या फिरत आहेत. सध्या मी आल्यामुळे बिचकत आहेत. मम्मी कुठे आहे? त्यावेळेस मम्मी होत्या की घराकडे गेलेत का?
आई घराकडे. हा
ते आपण आल्यामुळे हे करत का?
हा आपण आल्या त्याला माणसाची सवय नाही,
बरोबर बरोबर बरोबर.
फक्त ती आई गडी पण लोकांनाच काय करतात.
हां बरोबर. हम्म. कितीपासून स्टार्ट केलं होतं सर?
बारा होत्या, बारा कोंबड्या, तीन कोंबडे.
फक्त बारा. गुंतवणूक किती केली होती?
गुंतवणूक काय एक पाच पाच हजार रुपये.
पाच हजार. आता पन्नास हजाराचा असेल.
नाही नाही, एक वेळेस पन्नास हजाराच्या विकल्या, आता जवळपास एक लाख रुपयाच्या आहेत.
हां, एक लाख रुपयाच्या कोंबड्या आहेत? बापरे.
हे एक मोठा स्टॉक आहे सत्तरचा, त्याच्यानंतर पाच सहा महिन्याचे आहेत सत्तर ऐंशी, आणि आता पिल्ले आहेत दीड दोनशे.
हो का? हां हां हां. अरे बापरे, एवढे सगळे. मग ते कोंडवायचं कसं कसं मॅनेजमेंट?
कोण व्हायचं ऑटोमॅटिक आहे. इकडे एक शेड आहे, तिकडे एक शेड आहे, दोन रूम मध्ये ऑटोमॅटिक ते शेड जाते.
दोन शेडमध्ये ना? आणि हे हे औषध वगैरे दिसत आहेत ते गायींचे औषध आहेत का?
हे गायचे आहेत.
शेणामधलं सगळंच खात असतील.
सगळं सगळं का होतं तुम्हाला. इथं शेतात आहे एक दहा पंधरा मिनिटात या.
तर मित्रांनो, हे खाली मॅट गायींसाठी टाकलेलं आहे ना?
हा, गाई शकतो.
आणि हे गाईला काय, गाई काय करत नाहीत का ह्यांना पक्ष्यांना?
हा, काय करत नाही. ते त्या सुरुवातीला नवीन नवीन
तर मित्रांनो, इथं स्टोरेज आहे अं, भुशाचं, म्हणजे गाईचं खाद्य आहे बऱ्यापैकी. आणि ह्या स्टोरेजमध्ये मस्त कोंबड्यावरती जाऊन अंडे देतात बघा. वर अंडे देतात ना कोंबड्या?
हा, हो, सगळ्या वर येतात.
हम्म दिसतील का, सापडतील का आपल्याला?
नाही ना, आता सकाळी.
नाही का? म्हणजे अंडे फिंडे वर सापडत नाहीत का? हे बघा, गार करून असल्या गारीमध्ये अंडे देतात. तिथे एक कोंबडी बसली आहे, अंडे द्यायलाच बसले का?
हम्म.
जाता येणार नाही का?
हम्म, पलीकडून तिकडून जाऊ.
ना, अच्छा. गाईंचं दुधाचं दररोजचं कसं कसं आहे सर?
सकाळी चाळीस लिटर, संध्याकाळी चाळीस लिटर
हो का? म्हणजे ऐंशी लिटर दररोजचं, मस्तच आहे ना.
दररोज.
म्हणजे हा व्यवसाय जर करायचा म्हणलं तर अं, काही प्रॉब्लेम नाही ना करणाऱ्याला?
काहीच अडचण नाही सर.
म्हणजे भरपूर सारं ह्याच्यामध्ये हे होणार आहे.
हा, मार्जिन आहे त्याला, काय अडचण नाही.
हां हां. आणि कोंबड्याचं तर तुम्ही करत असल्यामुळं
कोंबड्याचं तर ते अगणित आहे.
अगणित आहे ना, कंटिन्यू पैसा असतेच.
हा, त्याला बारा महिने पैसा आहे त्याला.
हां, म्हणजे अंडे आणि अं, फक्त कोंबडाच विकताव ना?
कोंबडा, हा.
कोंबडी विकतच नाही का?
नाही नाही, कोंबडी नाही, एक पण नाही.
एक पण कोंबडी विकत नाही का?
मग विकले तर डायरेक्ट पिल्लेच, एक दिवसाचे पन्नास रुपयाला करून विकतात.
होय. पिल्ले एक पिल्लू एक दिवसाचं ना?
हम्म.
विकायचं असेल तर तुमचा नंबर सांगा, म्हणजे जर घ्यायचं असेल तर लोकांना.
स सत्तर एकवीस त्र्याऐंशी छत्तीस तेहतीस.
हां, एक नंबर, छान. तर मित्रांनो, जर पिल्लं पाहिजे असतील, आणि एच एफचे पिल्ले पण तुम्ही विकत असाल ना?
नाही नाही, याचे हे नाही, ते वाढवा.
ह्याचे पण विकत नाही. अच्छा अच्छा, म्हणजे घर घरच्या घरीच तुम्हाला करायचं आहे.
हा,
म्हणजे हे गावरान आहे का कुठली जात आहे? वेगळ्या काही मिक्स आहेत का कोंबड्या?
कोणत्या मिक्स नाही, सगळ्या सगळ्या आपल्या घरच्याच आहेत.
घरच्या आहेत ना?
हम्म. पाहुण्याकडून आणलेले आहेत,
हम्म, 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 हम्म.
त्याचीच वाढ आहे, एक सुद्धा बाहेरची नाही.
हम्म, हम्म, हम्म. बिचकल आलेत बऱ्यापैकी बघून.